Hello, good morning everybody. ठीक आहे, तर आहे आपला आजचं सेशन नंबर एकवीस. ठीक आहे, याआधी आपण टोटल वीस सेशन बघितलेले आहेत. ठीक आहे, तर आज आहे आपलं सेशन नंबर एकवीस. ठीक आहे, तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी थोडीशी माहिती आपण अशी बघूया की आपण डेली सेशन घेत असतो. ठीक आहे, हे आपले डेली सेशन्स आहे. ठीक आहे, डेली आपण एक दहा मिनटाचं सेशन घेत असतो. त्यामध्ये आपण काय बघत असतो, तर आपण पाच वर्ड, ठीक आहे, मग त्याच्याशी रिलेटेड आपण त्याचे मराठी मिनिंग तर आपण बघतोच. ठीक आहे, त्याचा मिनिंग आपण बघत असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघत असतो त्याचे Synonyms. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघतो त्याचे Antonyms जे असतील. ठीक आहे, प्लस आपण बघत असतो पाच ओ डब्ल्यू एस म्हणजे वन वर्ड सबस्टिट्यूशन किंवा जे काही आपले इडियम्स असतात ते किंवा जे काही फ्रेजेस असतात ते आपण बघत असतो. ठीक आहे, तर हे कोणत्या कोणत्या एक्झामसाठी आपल्याला महत्त्वाचे आहे, तर कोणत्या कोणत्या एक्झामसाठी, तर सर्वप्रथम आपण लक्षात घेऊया की जी काही सरळ सेवा एक्झाम असते, ठीक आहे, त्यासाठी. दुसरं म्हणजे आपलं talathi एक्झामसाठी. ठीक आहे, त्यानंतर आपण म्हणू शकतो की S S सीच्या एक्झामसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण M P S C, म्हणजे अशा सर्व एक्झामसाठी अशा सर्व एक्झामसाठी हे महत्त्वाचं असेल की जे ज्यामध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट तुम्हाला विचारला जातो. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये व्होकॅब तुम्हाला विचारले जाते. ठीक आहे, त्या सर्व एक्झामसाठी हे आपलं सेशन तुम्हाला हेल्पफुल असणार आहे. ठीक आहे, चालेल, तर आज आपण सुरू करूया आपलं, बघूया आपण आज आपले कोणतं कोणतं वर्ड आहे. ठीक आहे, तर आजचा आपला पहिला वर्ड आहे लॅसिट्यूड. ठीक आहे, तर लॅसिट्यूड म्हणजे काय? तर lack of energy. Lack of energy म्हणजे एनर्जी कमी असलेला किंवा अशक्त असलेला, कमजोर असलेला आपण असं म्हणू शकतो. ठीक आहे. तर Synonyms काय काय दिले आहेत बघा, फेटिग, फटीग आणि दुसरं दिले लेथर्जी. ठीक आहे. तर त्याचे अँटोनिम्स काय आहेत बघा, तर त्याचे अँटोनिम्स आहे एनर्जी आणि विगोर. ठीक आहे. फेटिग म्हणजे कमजोर आपल्याला माहिती आहे, पण एनर्जी म्हणजे एनर्जी, फुल ऑफ एनर्जी असलेला, विगोर म्हणजे उत्साहपूर्ण असलेला. ठीक आहे. नेक्स्ट आपला आहे प्रॉफर. प्रॉफर म्हणजे काय? To offer or propose something. ठीक आहे. एखाद्या गोष्टीचा आपण समोर प्रस्ताव ठेवणे किंवा एखाद्याला ती गोष्ट आपण ऑफर करणे, त्याला देऊ करणे. ठीक आहे. त्या प्र तर Synonyms आपले बघा काय, ऑफर करणे आणि प्रेझेंट करणे. एखाद्याला आपण काहीतरी प्रेझेंट करतो त्या हिशोबाने. ठीक आहे. पुढचा आहे तर अँटोनिम्स आहे त्याचे विथहोल्ड आणि दुसरा आहे रिफ्यूज. विथहोल्ड म्हणजे थांबवणे, त्याला तात्पुरती स्थगिती देणे अशा पद्धतीचं, किंवा रिफ्यूज करणे, नाकारणे. ठीक आहे. पुढचा आपला वर्ड आहे अपोजी. ठीक आहे. अपोजी म्हणजे काय? The highest point. कुठल्याही गोष्टीचा जो हायेस्ट पॉईंट असतो, म्हणजे डोंगर दऱ्या असतात त्याचा जो हायेस्ट पॉईंट असतो, ठीक आहे, त्याला त्याला अपोजी असं म्हटलं जातं. ठीक आहे. तर बघूया आपण पुढचं दिलेलं ते मराठी अर्थ दिलेलं सर्वोच्च बिंदू. एखाद्या गोष्टीचा सर्वोच्च बिंदू म्हणजे डोंगरावरची जर रांग असेल तर त्यातला जो सर्वात उंच डोंगर आणि त्याचा जो हायेस्ट पॉईंट असतो त्याला आपण अपोजी असं म्हणतो. हे Synonyms बघा, पीक आणि झेनिथ. ठीक आहे. झेनिथ हा शब्द एक्झाममध्ये भरपूर वेळा विचारला गेलेला आहे. ठीक आहे. पुढचा आहे अँटोनिम्स. तर अँटोनिम्स काय आहे बघा, नादिर. नादिर म्हणजेच the lowest point of something आणि बॉटम म्हणजे एकदम तळाचा पॉईंट असलेला. ठीक आहे. पुढचा आहे कॅथोलिक. कॅथोलिक म्हणजे काय? युनिव्हर्सल ऑर ब्रॉड माइंडेड. ठीक आहे. म्हणजे सर्वसमावेशक असलेला असं त्याला कॅथोलिक म्हणतात. ठीक आहे. I am P word आहे. Synonyms बघा, युनिव्हर्सल आणि इन्क्लुझिव्ह. ठीक आहे. म्हणजे सर्व काही सामावून घेणारा असं त्याला कॅथोलिक म्हणतात. ठीक आहे. कॅथोलिक हा शब्द याचा एक अर्थ म्हणजे होतो चर्च. चर्चला सुद्धा आपण किंवा ख्रिश्चन मंदिर असतात त्याला सुद्धा आपण कॅथोलिक असंच म्हणतो. ठीक आहे. पुढचा अँटोनिम्स बघा त्याच्या नॅरो. नॅरो म्हणजे थोडासा संकुचित असलेला. ठीक आहे. नॅरो माइंडेड आपण ज्याला म्हणतो म्हणजे संकुचित वृत्तीचा. ठीक आहे. दुसरा एक्सक्लुझिव्ह. ठीक आहे. नेक्स्ट आपला वर्ड आहे gaunt. G A U N T, gaunt. Gaunt म्हणजे काय? Very thin, especially from illness or hunger. म्हणजे एकदम बारीक असलेला. कशामुळे? तर एका आजारा आजारीपणामुळे किंवा उपासमारीमुळे ज्याची तब्येत अशी बारीक होऊन जाते की जो बारीक वृत्तीचा असतो, समजा आपण त्याला काय म्हणतो, तब्येतीने थोडासा कमी याचा असतो, जो एकदम हडकुळा असं ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीचा. ठीक आहे. सुकलेला, मराठीमध्ये अर्थ दिला आपण सुकलेला म्हणू शकतो त्याला. ठीक आहे. किंवा बारीक असलेला, ठीक आहे, कमी तब्येत असलेला. ठीक आहे. तर Synonyms बघा त्याच्या काय, स्किनी, ठीक आहे, आणि इमॅसिएटेड. ठीक आहे. इमॅसिएटेड हा वर्ड एक्झाममध्ये आलेला आहे. तर सगळेच वर्ड आपण एक्झाम ओरिएंटेडच घेतो. ठीक आहे. तर पण काही काही वर्ड असे असतात की जे रिपीटेडली एक्झाममध्ये विचारले जातात, त्यापैकी आहे. ठीक आहे. Antonyms आहे बघा प्लम्प आणि हेल्दी. हेल्दी म्हणजे सुदृढ असलेला. ठीक आहे. पुढचा आपला वर्ड आहे बघा डेसिट्यूड. म्हणजे आपण आता बघतोय ओ डब्ल्यू एस म्हणजे one word substitute. One word substitute म्हणजे काय असतं की एखाद्या शब्दसमूहाबद्दल आपल्याला फक्त एकच शब्द सांगायचा असतो, त्याला मग वन वर्ड सबस्टिट्यूट म्हणतो. त्याला ओ डब्ल्यू एस सुद्धा आपण शॉर्टकटमध्ये म्हणू शकतो. तर पहिला वर्ड आहे आपला डेसिट्यूड. डेसिट्यूड म्हणजे काय आहे? Lacking of lacking basic necessities of life, म्हणजे जीवनासाठी ज्या आवश्यक नेसेसिटीज असतात, ज्या काही गरजेच्या वस्तू असतात, ज्या काही गरजा असतात, त्याची लॅक असणे म्हणजे त्याची कमतरता असणं. म्हणजेच मराठीतून थोडक्यात अर्थ याचा गरीब, निर्वासित किंवा बेसिक गोष्टींची ज्याच्याकडे कमतरता आहे अशाला आपण डेसिट्यूट असं म्हणतो. त्याला मराठी शब्द आहे बघा, थोडक्यात दरिद्रीसुद्धा म्हणू शकतो आपण त्याला, किंवा गरीब तर आहेच आहे, किंवा हतबल या गोष्टीसुद्धा म्हणू शकतो आपण, की ज्याच्याकडं बेसिक गोष्टींचा सुद्धा तुटवडा आहे असं. ठीक आहे. पुढचा आपला शब्द आहे गोरमेट. गोरमेट म्हणजे काय? A person who enjoys and knows a lot of about good food, म्हणजे ज्याला खाण्याच्या चांगल्या गोष्टीबद्दल भरपूर काही माहिती असते. म्हणजे थोडक्यात आपण त्याला काय म्हणू शकतो की खादाड म्हणू शकतो आपण त्याला, किंवा ठीक आहे, किंवा खाद्यरसिक असा शब्द दिलेला असं आपण. ठीक आहे. चवदार किंवा अन्नाचा तज्ज्ञ असलेला. ठीक आहे. म्हणजे त्याला एखाद्याला आपल्यापैकी समजा माहीत असतं की बाबा शहरात कुठे कुठे काय काय चांगल्या चवीचं भेटतं, कुठे कुठे चांगल्या गोष्टी भेटतात. ठीक आहे. जे काही आपण फूड ब्लॉगर वगैरे जे रूल रील्समध्ये आपण बघतच असतो. ठीक आहे. तर त्यापैकी जे खादाड असतात त्याला आपण काय म्हणतो? गोरमेट. म्हणजे एखाद्याला जर भरपूर खाण्याची आवड असेल तर त्याला आपण इंग्लिशमध्ये इंग्रजीमध्ये आपण त्याला गोरमेट असं म्हणतो. ठीक आहे. हा एम पी वर्ड आहे हा. पुढचा आहे आपला न्यूरोटिक. न्यूरोटिक म्हणजे काय? A person with minor mental disorder, म्हणजे एखादा मानसिक डिसऑर्डर म्हणजे तणावग्रस्त असलेला. ठीक आहे. तो मेंटली ऑर्डरमध्ये नसलेला, डिसऑर्डरमध्ये असलेला, म्हणजे संतुलन नसलेला, तर असं त्याला म्हणतो आपण मराठी नावात मानसिक तणावग्रस्त. ठीक आहे. तर इथं न्यूरोटिक चालले. ठीक आहे. तर न्यूरोटिक म्हणजे ता मानसिक तणावग्रस्त असलेला, ठीक आहे, त्याला आपण न्यूरोटिक असं म्हणतो. न्यूरो हा शब्द जो आहे तो जनरली म्हणजे हा एक रूट वर्ड आहे आणि तो रिलेटेड असतो आपल्या चेतासंस्थेशी. ठीक आहे, चेतासंस्था किंवा दुसऱ्या गोष्ट तो रिलेटेड असतो आपल्या ब्रेनसोबत. ठीक आहे, म्हणजे न्यूरो हा जर वर्ड तुम्हाला दिसला तर दोन गोष्टीशी तो रिलेटेड असतो. एक तर आपल्या चेतासंस्थेशी, शरीराच्या, किंवा आपल्या ब्रेनशी म्हणजे मेंदूशी तो रिलेटेड असतो. ठीक आहे, पुढचा वर्ड आहे डेमोग्राफी. डेमोग्राफी म्हणजे काय? तर स्टडी ऑफ पॉप्युलेशन. ठीक आहे, म्हणजे लोक लोकसंख्येचा अभ्यास करणार करणे त्याला आपण डेमोग्राफी असं म्हणतो. ठीक आहे, मराठी शब्द बघा जनसंख्याशास्त्र. ठीक आहे, the study of population. ठीक आहे, म्हणजे जे काही आपली पॉप्युलेशन आहे जे दिवसेंदिवस नुसतीच वाढत चाललेली आहे त्याचा अभ्यास करणे किंवा कमी होत असले तर का कमी होती या गोष्टींचा अभ्यास करणे. ठीक आहे, त्याला डेमोग्राफी असं म्हणतात. ठीक आहे, पुढचा आहे वर्ड डेस्पोडेन्सी. डेस्पोडेन्सी म्हणजे काय? A state of low spirit. म्हणजे लो स्पिरिट म्हणजे आजचा उत्साह कमी असलेला, निराशा असलेली, एखाद्या गोष्टीबद्दल उत्साह नसलेला. ठीक आहे, ठीक आहे, ते मराठी शब्द कचकच असलेला, म्हणजे थोडक्यात एखाद्या गोष्टीबद्दल आपण इंटरेस्ट नसलेला, एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला कमी उत्सुकता असते, त्याबद्दल इंटरेस्ट नसतो, त्याला आपण म्हणतो डेस्पोडेन्सी. म्हणजे डिसइंटरेस्टसुद्धा त्याचं Synonyms हां Synonyms आपण म्हणू शकतो, डिसइंटरेस्ट. ठीक आहे, चालेल, आपण आपलं सेशन आज तिथेच कन्क्लूड करूया. Thank you everybody.